प्रश्न क्रमांक एकवीस, महाराजा रणजित सिंह यांचे उत्तराधिकारी कोण होते? याचं उत्तर आहे खडक सिंग. प्रश्न क्रमांक बावीस, कोणत्या राज्यातील शासकांना नवाब वजीर असे म्हटले जात असे? याचं उत्तर आहे अवध. अवध राज्यातील शासकांना नवाब वजीर असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस, पितळामध्ये कोणत्या धातू असतात? मित्रांनो, पितळामध्ये तांबे आणि झिंक धातू असतात. प्रश्न क्रमांक चोवीस, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला होता? उत्तर रायगड किल्ला. रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी शेवटचा मुघल सम्राट कोण होता? तर याचं उत्तर आहे बहादूर शाह. प्रश्न क्रमांक सव्वीस, मुघल काळात राजभाषा कोणती होती? याचं उत्तर आहे फारसी भाषा. प्रश्न क्रमांक सत्तावीस, राज्यसभेचे सभापती कोण असतात? मित्रांनो, याचं उत्तर आहे उपराष्ट्रपती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सैन्य संघटना खालसा दलची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर आहे कपूर सिंग. कपूर सिंग यांनी खालसा दलाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक एकोणतीस, हुमायून नामा कोणी लिहिले? उत्तर गुलबदन बेगम. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीस, वाराणसी शहर कोणत्या नदीच्या किनारे स्थित आहे? उत्तर मित्रांनो, गंगा नदीच्या किनारे वाराणसी शहर स्थित आहे. पुढे प्रश्न क्रमांक एकतीस, सम्राट अशोक कोणाचे उत्तराधिकारी होते? उत्तर सम्राट अशोक बिंदुसार यांचे उत्तराधिकारी होते. प्रश्न क्रमांक बत्तीस, महात्मा गांधींना अर्धनग्न फकीर असे कोणी म्हटले होते? याचे उत्तर आहे चर्चिल. चर्चिल यांनी महात्मा गांधींना अर्धनग्न फकीर असे म्हटले होते. प्रश्न क्रमांक तेहतीस, चार मिनार कोठे स्थित आहे? मित्रांनो, चार मिनार हे हैदराबाद येथे स्थित आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, मित्रांनो, महात्मा गांधींचा जन्म कधी झाला? याचं उत्तर आहे दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी.
प्रश्न क्रमांक पस्तीस, अजंठा लेणी कोठे स्थित आहे? उत्तर, महाराष्ट्र येथे अजंठा लेणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, फतेपूर सिक्री कोणत्या राज्यात स्थित आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक सदतीस, गौतम बुद्धाचे वास्तविक नाव काय होते? पहा मित्रांनो, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला फक्त गौतम बुद्धांचे गौतम बुद्ध हेच नाव माहीत आहे, परंतु त्यांचं खरं नाव आहे सिद्धार्थ. प्रश्न क्रमांक अडतीस, गौतम बुद्ध कोणत्या वंशाशी संबंधित होते? उत्तर, शाक्यवंश. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, आंतरराष्ट्रीय कामगार दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे एक मे रोजी. प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी कोणते संत महाराष्ट्रातील होते? मित्रांनो, संत तुकाराम हे महाराष्ट्रातील संत होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, दिल्ली अभी दूर है हे वाक्य कोणी म्हटले होते? पहा मित्रांनो, हे सुद्धा एक प्रश्न पाहण्यासारखा आहे. याचं उत्तर आहे निजामुद्दीन अवलिया. निजामुद्दीन अवलिया यांनी दिल्ली अभी दूर है हे वाक्य म्हटले होते. यानंतर प्रश्न क्रमांक बेचाळीस, येशू ख्रिस्ताचा जन्म कोठे झाला होता? याचा बरोबर उत्तर आहे बेथलेहेम. बेथलेहेम येथे येशू ख्रिस्ताचा जन्म झाला होता. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, न्यायदर्शनाचे लेखक कोण होते? याचं उत्तर आहे गौतम. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, राष्ट्रीय संगीताची उत्पत्ती कोणत्या वेदातून झाली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे सामद सामवेद या वेदातून शास्त्रीय संगीताची उत्पत्ती झाली आहे. वळूया पुढे. मुखवटा नृत्य कोणत्या नृत्यशैलीशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे कथकली. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, सर्वात प्राचीन वाद्ययंत्र कोणते आहे? मित्रांनो, लक्षात ठेवा, सर्वात प्राचीन वाद्ययंत्र वीणा आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, मोनालिसा काय आहे? याचं उत्तर आहे एक चित्र. मोनालिसा हे एक चित्र आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, इन्कलाब जिंदाबाद हा नारा कोणी दिला होता? मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. इन्कलाब जिंदाबाद हा नारा भगतसिंग यांनी दिला होता. याचं उत्तर आहे भगतसिंग.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, नम हा सण कोणत्या राज्याचा प्रमुख सण आहे? उत्तर, केरळ राज्य. केरळ राज्याचा नम हा सण प्रमुख सण आहे. पुढील प्रश्न, पोंगल हा कोणत्या राज्याचा मुख्य सण आहे? याचं उत्तर आहे तमिळनाडू.